हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या यूट्यूब फॅमिलीच्या सर्वांना, सर्व सबस्क्रायबर मित्रांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आता सकाळच्या 10 वाजलेल्या आहेत आणि आई चिवड्यासाठी चुरमुरे नीट करायला लागली बघा.
चिवडा मसाला.
आता काल लाडू करायचे झाले, बघू आज काय काय आहे. मुरे कमीत कमी एक 3-4 किलो तर चुरमुर आहेत. आणि आई बघा नीट करत बसली. फॅन खाली काय केलं, त्याला चुरमुऱ्याला जरा हडकायला ठेवलंय. पाटीत चुरमुरं थोडं थोडं पाकडून टाकायला लागले. आणि ह्याच्यात हे सगळं मिक्स करायचं दिसतंय. भरपूर आहे, गरम पण खूप व्हायला लागले. जरा फॅन लावलाय खरं, पण आज गरमीच जास्त आहे. चला आता दिवसभर बघूया काय काय वेगवेगळं फराळ करते ते. आणि हे चुरमुरं नीट करून झाले की आम्हाला अजून काम आहे, मकाची पोते भरायचे आहे ते. चला आता बघूया काय काय करणार आहेत दिवसभरात. आहे तर काय दिवसभर चालूच असते कामात. आता दिवाळीचा फराळ झाले की तिकडं मकाच्या इकडं पण भरावं लागतंय. ते आपल्या झाडाला कढीपत्ता असल्यामुळे का ना भारी झालं बघा. किती कढीपत्ता खराब झालेला कढीपत्ता आहे.
खराब झालं.
हे ते एक चांगला करून ठेवलं. आता ही शेंगदाणा कशा टाकायचा चिवड्यात?
तेवढा
किती किलो आहे ते?
2 किलो.
2 किलो. डाळ पण आहे की तिथं, ते पण टाकायचं चिवड्यात. हा, काय काय टाकावं लागतं चिवड्यात?
तेवढ्यात मसाला.
चिवड्यात मसाला बघू करताना बघू आपण. हे दिवाळीला ही पण डाळ करायची असते काय? कशाची डाळ आहे ही?
साहेबांना आलं की दिवाळी झाली तुमच्या गोळ्या.
हा,
शेपूची भाजी करायची ह्याच्यात.
तायवानवाल्यांची दिवाळी झाली, आपणच पाठीमाग आहे, आहे का नाही?
आपलं एवढं पण असं नाही.
ओव्हरटेक करून गेले त्याने.
ती बारकी बारकी मदत केली असतील बघ.
पिलू आणि सुबोध.
सुबोधा नायन लाटू लागले असते.
अजून आमच्या दिवाळीचा आता शिक काय झालंय माहिती आहे का? लाडू झाले, करंजा झाल्या त्या.
लाडू दाखव करायचे दाखव.
आमच्या तिकडं कावेरी ताई आहे तिकडं आमची तायवानला बहीण, त्यांचं सगळं झालंय रेडी. लाडू झालं, करंजा झाल्या, चकल्या आणि अजून काय काय ते चिरोट्या म्हण, कसल्या चिरोट्या मी तर अजून काय बघितलं नाही.
रोट्या. नाही.
गेल्या वर्षी खाल्लं होतं, आता लक्षात नाही चिरोट्या. आपण आपल्याला फक्त काय आवडतंय? लाडू आवडतं, लाडू. आहे थोडं डाळ खाऊ का याच्यातलं? चांगलं लागतं हे खायला. लय काय काय मसाला लागतोय बघ, जिरं, मोहरी, खोबरं.
असं नेऊ का? असं सरपत नेऊ काय?
लय चिवडा झाला.
आतल्या मशीतच नाही लागतो.
किती किलो चिवडा होते काय एवढा?
किती करायचं आहे?
10 किलो.
अर्धा अर्धा करायचा आहे.
त्यानं धरलंय.
चला एवढं पातीला स्वयंपाक खोलीत जाते का ते? ए गेले बाबा गेले.
घेऊन बस.
लय काय काय मसाला, तेल तर केवढं भाजलं रे बाबा,
बस येत बस येत आहे.
उकळलं किती तेल.
सांडस कुठे गेलाय?
ही काय शेव शेव
शेव करायला.
किती भारी वाटते का नाही बघा. अशी शेव झाली बघा, केवढी मोठी शेव आहे. ही कशाचं पीठ आहे?
बेसन पीठ आहे.
बेसन पीठ. गरम गरम आहे अजून.
खाऊन बघ.
नको आता परत खायचं आता एकदमच. कसले आहे ते शेवाळ्याचं आहे का भाऊ? ते आमच्याकडे एक शेवाळ्या करायचं एक लय भारी आहे, असलं असं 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 करायचं बघा.
काठी शेव पापड्या
वेगवेगळ्या शेवळ्याचं काय काय म्हणायचं त्याला?
ते पाप ते काठी शेवचा
त्याला काय म्हणायचं पण? नाही नाही, ते चकल्या का माझ्या लक्षातच नाही याला काय म्हणायचं.
चकल्या करायच्या.
बघा ही खोकला लागलाय, दिवाळी यायच्या अगोदर खायच्या अगोदर खोकला. हे एक स्टार चांदणीचं बनते. अजून हे पण आहे एक 2 नंबर.
दोन नंबर
अजून बघा बघा ही एक शेवचच आहे एक डिझाईन.
मोठी शेव करा. ही बारकी शेव.
अजून हे बारक्या शेवचं वेगळंच आहे. अजून किती आहे हे सगळं शेवचच आहे बघा. हे
पापड्या करायच्या कुठं आहे का पापड्याची?
पापड्याचं ह्याच करायचं आहे.
हां चपट्या, हां चपट्या हाय की करायला
ती कुठं आहे असलं ते आमच्या सबस्क्रायबर मित्रांना दाखवतो ना असं करायचं शेवयाचं. पण ते काय होते माहिती आहे का, लय हात दुखते. आहे कुठं आहे ते
काय
बघू आण. ही नाही, ही जुन्यातलं झालं.
तिथं चालू आहे तिकडे
ही एक पितळाचं आहे, ह्याच्यात भरून ह्याला पण का नाही लय ताकद लावते, ताकद लागते याला पण पीठ भरून.
आहे तिकडे स्टीलचा.
हा आताच बघितलं बघा स्टीलचं. थांबा तुम्हाला दाखवतो. ही पितळाचं आहे, ह्याला पहिलं आता कोण जास्त करत नाही. तुम्ही पण ह्याच्यात केला असेल, आता ते नवीन आले, वरच्यावर काही मशीनी आलेल्या. तुम्हाला दाखवतो स्टीलचं का नाही आहे हे का ते पितळाचं आहे ना, त्याच्यात पहिलं करत होतो. आता हे काहीतरी नवीनच निघले बघा. ह्याच्यात त्याच्यात भरायचं पीठ, पीठ भरायचं आणि ते असं लावायचं, फिरवायचं आणि चालू. हे बघा वरनं सरकत आहे कसं आहे हळूहळू अशा पळायला लागल्या त्या पापड्या शेव. काय देव दिवाळीचं एवढं काय काय तयार करायला लागले ते मला ते नाव सुद्धा लक्षात येणार नाही.
काय पापड्याचं ध्यान
लय हात दुखतंय येणं, किती जोर लावा लागते. <laughs>
घरपीठ असल्यामुळे जोर लावावं लागते.
मी एवढं घट कशाला करायचं असतं?
शेवाळ्या चांगल्या होत्या त्या.
<laughs> किती मोठं मोठं शेवचं ढेकर दिसते बघा. आतापर्यंत एवढं झालंय. चला अजून लय बाकी आहे करायचं. ह्यातलं एक जरी शेव खाल्लं ना तर अख्खा दिवसभर जेवणार नाही आपण. चला चालू आहे शेव. आता परत काय करायचंय?
आता चिवडा.
चिवडा.
चिवडा झालं की माझी ती आजी असते.
दिवाळीचं भजी पण केले बघा दुपारचं खायला. या खायला मस्त आहे, जावा येवाला देऊन या थोडं.
काय करते ओपन.
चला दिवाळीचं गिफ्ट आलेलं आहे. खोला खोला लवकर. दिवाळीचं मस्त वाटतंय जरा, नवीन नवीन कपडे आले की.
व्हेरी गुड, मस्त आहे.
ती पण मागवलंय
काय म्हणा, कोणता ड्रेस आहे ते
काय माहिती माहित नाही.
काय माहिती नाही.
चप्पल पण मागवली आहे.
ते काय चप्पल एवढ्या पॅकिंगमध्ये?
चप्पल आहे हा, डॉक्टर चप्पल.
अरे बापरे, एक कोणची नवीन चप्पल आली ते.
आजीसाठी खास, आजीसाठी.
हां, येवाला घेतली डॉक्टर चप्पल.
हे बघा डॉक्टर चप्पल.
Very good. Dress छान आहे बघ, साडीसारखा दिसतंय यार.
अरे पॅन्ट नाही, फक्त टॉप आहे.
असं दाखव, उभारून लावून दाखव जरा.
छान आहे. धर लावून.
नको बाई, माझं माझं डोकं दुखायला लागलं.
अरे
डोकं दुखतंय, दिवाळी चालू व्हायच्या अगोदरच
मला बसते नाही.
तुला बसतंय. <laughs>
हा.
अरे बापरे,
मोठी.
छान आहे का?
साडीसारखीच ओढणी आहे एवढी लांबार.
किती छान आहे.
हा मस्त आहे बघ.
पॅन्ट असल्या कलरची आहे ती.
कापड कसं आहे? चांगलं कापड आहे की रे?
चांगलं कापड आलंय की गं. बघ किती भारी आहे.
अमेझॉन का मिशो?
मिशो.
मिशो, मिशोवरची शॉपिंग लय असते यांच्या.
केवढी मोठी आहे बघ.
पाचवा ड्रेस आहे, पाचवा.
कितवा? आणि त्या दिवशी ढीगभर शॉपिंग केली. अरे देवा कर, माझ्या लक्षातच नाही की <laughs> कितवी शॉपिंग आहे रे, पाचवी शॉपिंग आहे बाबा. पोरींना किती कपडे लागते, दमलंय लेकरू कपडे घेऊन घेऊनच.
बघा ये म्हणलं नीट बेट.
जोरात बघा मित्रांनो, केवढा चिवडा झालाय. हे छान दिसायला लागलाय.
वरून शेव टाका.
असं करायचं. तुला काय झालं पांढरं असतंय.
वरून शेव टाकायची ना,
तो खात नाही
शेव टाकायची परत त्याच्यात.
बघा मित्रांनो, केवढा चिवडा झालेला आहे. अजून थोडं थोडं ते चुरमुरं पांढरं दिसतंय बघ. आता मिक्स केल्यावर होतं पिवळं. शेंगदाणं, कढीपत्ता. जरा मी पण करू का जरा? कधी केलं बघू जरा. जमतंय आपल्याला पण थोडं थोडं.
तुला ताजे पोहे झाले खायला.
हा असा मिक्स करायचा का? मस्त वास यायला लागला बघा चिवड्याचा, एक नंबर. आताच खायचं का? काय चेक करायला लागले? त्याला मिक्स करावं लागतंय लय. मुरतंय. किती टाइम लागतंय मुरायला?
दोन
दुपारच्या 3 वाजल्याच आणि म्हणलं जरा आता भजी खाऊन घ्यावं. चहा पण तयार झालेला आहे. काळा चहा आहे पण मस्त लागतंय. या भजी खायला. आता ह्याला मिक्स व्हायला कमीत कमी एक दिवस तर लागेल का नाही.
किती वर्ष लागते काय मिक्स व्हायला लागलं.
फॅन चालू आहे. शेव पण जरा हे होतंय, फॅन खाली कशासाठी ठेवायचं हडकायला, मग चांगली टेस्ट येते.
काढत काय मी बी येऊ काय?
मस्त दिसते बघा शेव,
तूच म्हणे की या.
छान दिसायला चिवडा. एवढं शेंगदाणं, कढीपत्ता.
कांद्यासोबत चिवडा खायला लय मस्त लागतंय. चला, दिवाळीचा फराळ चालू आहे, बघू अजून काय करणार आहेत ते. आता 5 वाजत आलेले आहेत आणि फराळामध्ये काय काय झाले बघा. आपलं चिवडा तयार झालाय, लाडू, बुंदी, बुंदीपासून लाडू बनवले आणि शेव आणि अजून काय तर चकल्या चालू आहेत वाटतंय. मग तुम्हाला अजून दाखवतो, लय छान दिसायला लागलंय. हे बघा मस्त खमंग चिवडा, छान दिसतंय की नाही? पिवळा पिवळा हे लाडू, मस्त लाडू दिसायला लागले. शेव आणि थोडी बुंदी पण आहे. मला जास्तीत जास्त का नाही लाडू खायला आवडतंय. चला बघू अजून काय चालू आहे फराळाचं. फराळाचं इकडे तर चालू आहे ना, आम्हाला अजून दुसरंच काम लागले तिकडं. काय केलं, मकाची पोती भरून ठेवली ती आणि शिवून ठेवणार आहे. अजून काय बनवायचं आहे?
चिरोटे.
चिरुट्या. तुम्ही चिरुट्या बनवा, आम्ही तिकडं मका बनवतो तोवर. <laughs> हो का, सगळी मका भरून झालेली आहे. येवा बसली निवांत तिथं. चला आज दाखवतो. आमचं बेसरे पाहुणं मका शिवायला लागले तेव्हा किती छान पोती शिवली ती बघा. 1 2 3 4 हे 5. आमचं पाहुणं तुम्ही लक्ष्मीच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल पाहुण्याला. पाहुणं जय भीम. <laughs> एवढी गचगच भरली ती पोती. किती झाली? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13. 13 पोती झाली ती बघा भरायचं. 2-3 वेळा भरपूर वाळलेली आहे आता मकाई. बघा कडकड कडकड आवाज येते.
नाही केलं.
चला एवढी शिवून झाली की बघू कधी विकायची त्याला.
पॅकिंग पडली पोटली सगळे होते.
हे बघा बघा मित्रांनो, कोणाला पोतीशिवाय येत नसतील तर तुम्ही आपल्या भाऊजीकडनं शिकू शकता.
हम्म.
अशी पोती शिवायची असते ती बघा मकाची.
हम्म.
आणि बसायचं पण असं असतंय स्टाईलमध्ये.
हम्म.
हे बघा 5 मिनिटात एवढी पोती शिवली ती बघा पाहुण्याने आमच्या. हे किती किलोचं एक पोत आहे?
75.
75 किलोचं पोत आहे बघा ही. हे आता पहिले असली पोती नव्हती, असली पोती होती. आता ही पोती आता म्हणजे वापरते ते धान्य करायला ही पोती लागते ते, पण आता जास्तीत जास्त धान्य जे आहे ही मेन पोती आहे ती दुकानदार ही सगळी ह्याच्यात आता छान वाटायला लागले का नाही. तिकडे दिवाळीचा फराळ चालू आहे आणि इकडे आपल्याला कामं लागली ती. असू दे आता एकदा झाले की झालं. आमच्या कांबळे ताईचं डोकं जरा वेगळं चालतं. आता ही पोती बघा ही अशी ठेवली ती आणि अजून काय म्हणते ह्याला उभी करून ठेवा म्हणून, म्हणजे डबल डबल राबत बसायचं का नाही. बसा पोत्यावर बसून म्हणून जास्त भाव येतोय.
होय?
<laughs> लय काय अवघड आहे बाबा.
बाप पोत्यावर बसून ठेवू. मला वाटलं एका एका सोडून ठेवायचे.
हा, कोणाला उचल 80 किलोचं एक पोत आहे, 80 किलोचं हे उचललं ते पोत हलतंय का बघ बरं पोत जरा ट्राय कर बघ बरं हलतंय का ही बघ बरं पोत हलतंय का तुला. हे बघा बघा बघा.
नाही हरलं. 70 किलो असेल, 70 80 असेल.
हा, मग
चकल्या इथे काय
चकल्या चालू आहे का ते चिरोटे चालू आहे तिकडे.
चिरोट्या नाही, चकल्या मग आता उद्याच गेली.
कसं आहे शिलाई?
हा.
शिलाई एक नंबर आहे.
थोडं येईल की ठेवायचं. आता गेलं थोडं थोडंसं.
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. Happy Diwali म्हण. हॅपी हॅपी हट्टी म्हणते.
हट्टी.
हॅपी हॅपी
हट्टी. हट्टी.
Diwali Diwali.
Diwali.
हां, यव्वाला पण दिवाळीच्या शुभेच्छा. झाला तर थोडी राहिली ती पोते भरले सगळे, शिवली ती मका आता भरली ती. आता चला बघूया दिवाळीचं फराळ कसं झालंय. लाडू झाले, चिवडा झालाय, सगळं झालाय. तू भजे खाते ना?
हां.
भजे खाते. आमच्या यव्वाला भजे लय आवडते.
ये तुम्ही.
भरली की सगळे 11च्या 11. चला आता एवढे पोते शिवून झालेले आहेत. पाहुण्याला आपण thank you म्हणूया. पाहुणा thank you, डाव्या हाताने thank you. आता ह्याच्यात जरा व्हिडिओ दिसे, उजवा हात दिसते त्याच्या सेल्फीमध्ये. कसा आहे लोक आमच्या पाहुण्याचा. चला आता फराळाचं बघूया. <laughs> दाबन दाखवते. हे रंगीत पीठ काय करायचं म्हणून चिरुट्या.
चिरोटे.
आता ते दोन्ही मिक्स करायचं का वेगळ्या वेगळ्या?
हे वेगळं बनवायचं, एकत्र बनवायचं ह्यांचं.
ओ, शंकरपाळ्या सुद्धा रेडी आहेत. तळा तळा चांगलं तळा.
एकटीने केले, एकटीनं एकटीने केलंय म्हणजे दिवाळी सगळं.
एकट्याच बिचारीने केलं बघा.
बघा की.
चला रेडी झाला आपला दिवाळीचा फराळ. चिरोट्या, रंगीबेरंगी चिरोट्या. चिरोट्याच का? चिरोट्या चिरोट्या. काय नाव आहे, इंटरेस्टिंग नाव आहे हो. चकल्या, शंकरपाळ्या. आणि हे काय काजू ठेवलेलं? हे डोनट, हे करंजा, लाडू, शेव सगळं तयार झालेलं आहे.
डोनट डोनट हे करंजा, हे लाडू, गुलाब गुलाब का पाण्यातच राहू.
वा, छान गुलाब आहे. वा. चला आईला पण Happy Diwali. आई तर काय दिवाळीचं वर बघ, इकडं वर बघ, कॅमेरा <laughs> हसते. Happy Diwali आईला. गुलाब देते मला. <laughs> ओके ओके, ठेवा. Happy Diwali, thank you. Kamble तुला पण Happy Diwali.
Happy Deepavali,
Happy Deepavali नाही, Happy Diwali.
happy Diwali.
बर
फुल फुल.
चला आपलं तर फराळ सगळं झालेलं आहे दिवाळीचं रेडी. आणि तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला शुभेच्छा, तुमच्या पूर्ण परिवाराला शुभेच्छा. फटाक्या जपून उडवा, जरा लांब लांब थांबून उडवा, सावधगिरीने उडवा आणि मस्त छान छान फराळ खा, खुश राहा. आणि आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. पुन्हा एकदा Happy Diwali. बाय बाय. जय महाराष्ट्र.